तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सलग दोन दिवसाच्या नंतर हा व्हिडिओ पडतोय, कारण की दोन दिवसापासून असाच टाइमपास चालू आहे, बाकी काहीच नाही. आणि आजचा व्हिडिओ जो पडतोय तो आज येतोय. आणि आज तुम्हाला सांगतो व्हिडिओचं विशेषतः म्हणजे आज आहे प्रजासत्ताक दिन. तर सर्वांना सर्वात आधी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. आणि जे व्हिडिओ सकाळी बघतायत त्यांच्यासाठी गुड मॉर्निंग, जे व्हिडिओ दुपारी बघतायत त्यांच्यासाठी गुड आफ्टरनून, आणि जे संध्याकाळी बघतायत त्यांच्यासाठी गुड नाईट, आणि जे रात्री बघतायत त्यांनी काय म्हणावं आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आणि तुम्हाला सांगतो मी की आता तुम्हाला तर माहीतच आहे, हे मागं बॅकग्राऊंड जरा वेगळं दिसतंय, तर त्याबद्दल सुद्धा बोलतो मी पुढं. तर च्या त्याआधी चॅनल चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा, कारण कमेंट केल्यानंतर मला पण तुमची प्रतिक्रिया कळते काय आहे ते. आणि मित्रांनो, बॅकग्राऊंड तुम्हाला नवीन दिसतंय आणि ही गोष्ट सांगतो मी की मी सध्या आपल्या घरी नसून मी दुसरीकडे आहे. तर कुठे आहे मी? तर मी आहे मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये मी कमीत कमी पाच ते सहा दिवस आहे अजून. आणि माझं पर्सनल काम होतं थोडंसं, त्यामुळे पण आलो. आणि शिवानी पण नाही आहे, ती माहेरी गेली आहे. आणि त्यात त्यात तुम्हाला सांगतो, आता विषय असा झालेला आहे की मी तर मी नाहीच आहे घरी, आता मम्मी पण ताईकडे गेलेली आहे आणि डुग्गूला भेटायला. आणि आमचा जो बाळ आहे तर त्या बाळाचं नाव आम्ही आता ठेवलेलं आहे रुद्रांश. तर रुद्रांश नाव कसं वाटतं तुम्हाला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता इथून पुढं तुम्हाला बाहेर जाईल, मी बाहेरचे व्हिडिओ पण दाखवणार आहे. इथं मस्त फिरल, तीन चार दिवस फिरल, कुठं कुठं जाईल, काय काय जाईल सगळं मी तुम्हाला दाखवेन थोडंफार. आता सध्या तर घरातच आहे आणि इथं बॅकग्राऊंड चेंज दिसतंय म्हणून मला तुम्हाला सांगून द्यावं. आणि अजून एक गोष्ट घडली ती थोडी पुढं सांगतोच तुम्हाला मी काय विषय झाला तर. तर थोडा चॅनलच्या बाबतीतचाच विषय आहे की काय सांगावं तुम्हाला आता त्या गोष्टी, खूपच बेकार गोष्ट आहे ती, हे घडायला नव्हतं पाहिजे. पण आता हे दोन हजार म्हणजे सव्वीस नंतरच्या ज्या पॉलिसीज आल्यात त्या पॉलिसीजमुळं खूप सारे इश्यू घडलेत. पहिली गोष्ट माझ्यासोबत घडली ती जी कमेंटवाली. आता कमेंटवाली गोष्ट घडली, मला गोष्ट माहीतच नव्हती. एक मिनटापेक्षा जास्त जर व्हिडिओ बारक्या पोरांना दाखवलं तर कमेंट सेक्शन ऑफ होऊन जाईल. मग आता तो विषय झाला. आणि त्याच्यानंतर परत दुसरा विषय असा झालेला आहे की आपलं जे चॅनल आहे डी एस के ब्लॉग्स करून, तर त्या चॅनलच्या बाबतीमध्ये अजून एक गोष्ट घडलेली आहे. तर तीच गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे, काय नाही काय नाही. तर तर एक दोन मिनिटात तुम्हाला मी परत येऊन भेटतो, परत येऊन तुम्हाला सांगतो काय तो विषय नाही का.
डुगू, काय डुगू, आले दुगू, कशा दाखतोय, काय जाऊन आला तू?
डुगू डुगू कसं करता?
काय झालं तुला?
आमचा चू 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 चू
काय झालं तुला? दुगू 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 हालतो, सर्दी झाली काका होत.
डुगुल काय आणलं मम्मी?
चू चू आणलं डुगुला, चू चू आणलं, चू चू आणलं डुगुला, चू चू.
दुगुला ते आणलं ना, पोपट आणलं नाही काय? हे चिवचिव आणले, एक डुगूला आणलं, एक चिंटूला आणलं. हे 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 असं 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 हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
चिंटूला डुगुला चिंटू चू आणलं, आमच्या डुगुला चू चू आणलं, चू चू आणलं आमच्या डुगुला,
चिवचिव आणलं आम्ही डुग्गूला, डुगूला आणलं, डुग्गूला चिवचिव.
आमच्या चू चू आणलं.
आय सूर्यफूल.
आम्ही डुगुला बघायला आलो. डुगू चू चू करतो,
त्या दिवशी दादा आलता आणि त्याला पण असंच परेशान केलं त्यांनी आहे.
चू चू
आणि
तुमच्या घरी कधी
करतो.
आता
यावा का नाही यावा रडतो तो नुसतं.
आमच्या घरी यावं का नाही आम्ही? डुगू लय आमचा डुगू कसा राहत नाही बघ बरं, कसा गपचीप पडला.
यावा का नाही यावा आम्ही नुसतं रडतो. हम्म. ललतो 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 आजे कजा ललतो बाई, बाबा संग बाहेर चालला का? अरे बाई नको बोलू रे बाबा, नको बोलू.
तू तू बोलूच नको.
नाही नाही नाही, तिला न बोलायचं आपल्याला, तिला बोलायचं नाही, तिला बोलायचं नाही.
मी तर मला तर बोलूच नको म्हणतो, मला बोलूच नको म्हणतो तो.
नाही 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 बाबा, नाही बाबा,
शिव.
शिव आचू आले, चू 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 आणली तुला देखील.
नाही बाबा.
ओ ओ ओ आ आ आ चू चू आणली, चू चू आणली, ताप आली त्याला.
कोण आहे रे? अरे बाबा, अरे हो, कोण आहे तू? कोण आहे रे? कोण आहे रे? आमचा शिव आहे, आमचा शिव.
शिव आहे, शिव आहे, शिव आहे, शिव शिव. असं नको म्हणतो बरं का, असं नको म्हणतो.
हो हो व्हिडिओ चालू.
घ्या घ्या, उभाच घ्या म्हणतो तो,
हो हो.
उभा घ्या म्हणतो तो.
हां, तर मित्रांनो विषय असा झालेला आहे की आपल्या चॅनलवरती जो प्रॉब्लेम आलेला आहे तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायचा बघितला, पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. पण मला एक गोष्ट वाटते की आपण काही चुकीचं केलेलं नसतानाही त्या गोष्टीला त्या गोष्टीचं भरपाई आपल्याला करावं लागते आणि त्या गोष्टीचं मला एकदम वाईट वाटतंय. कसं काय झालं, काय झालं मला पण समजायला नाही येते. आणि आता तुम्हाला सांगतो मी, आता तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आता मम्मीचा आणि पप्पाचा आता हा, कारण मी इकडे आलेलो आहे, ते पण बाहेर आले. आज संध्या आज ते संध्या मला आता आज लवकर समजा घरी जातील आता संध्याकाळपर्यंत. पण तो विषय झाला, अजून घरी कोणाला सांगितलेला नाही तो विषय. पण विषय असा झालेला आहे मित्रांनो की त्या गोष्टीवरतीच, कारण व्हिडिओच्या बाबतीत मी तुम्हाला सांगू का, आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही कुठल्या प्रकारची चूक नसते, कुठल्याही प्रकारचं काही हे नसतं, पण तरीही गोष्ट घडणं म्हणजे खूपच वेगळं झालेलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना तर माहिती आहे, मागं पण बोललो की बाबा व्हिडिओच्या कमेंट बंद झाल्यात आणि आता ह्यावेळेस जे झालं ना त्या अचानकमध्ये व्हिडिओच्या कमेंट बंद झाल्या. आणि दुसरी जी गोष्ट घडलेली आहे ती जी घडली ना तर ती नाही काढायला पाहिजे, कारण आपल्या व्हिडिओमध्ये कुठेही चुकीचे काही दाखवण्यात येत नाही आणि काहीच होत नाही. आणि तुम्हाला सांगा, आता व्हिडिओमध्ये जर समजा लहान मुलं आहे तर एखादा एक मिनिटापेक्षा जास्त नाही दाखवायचं जरा, ठीक आहे, मला समजली ती गोष्ट. पण आता थोडंफार तरी त्याच्यामध्ये येणारच ना एक मिनिटाचा. तरी पण मी तुम्हाला सांगतो, मी त्याच्यामध्ये चेहरा दाखवलाच नाही बाळाचा. जो मी आधीचा व्हिडिओ सोडलेला वाटल्यास तुम्ही जाऊन तिकडे चेक करू शकता, त्याच्यामध्ये मी चेहरा दाखवलेलाच नाही आहे. आणि त्यानंतर मी जी शॉर्ट्स सोड म्हणजे एक व्हिडिओ बनवून सोडला स्पेसिफिकली, तर त्या व्हिडिओमध्ये कुठेही कुठल्याही प्रकारचा हे नव्हतं. आणि त्याच्यामध्ये मग आता समजा ह्याच्यामध्ये एक मिनटं जर मी बा लहान मूल दाखवलं समजा, त्याच्यामुळे जर माझ्या कमेंट बंद झाल्यात, तर आता जर समजा मी जे एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की बेबी कमिंगचा, बेबी वेलकमचा जो व्हिडिओ असतो तो टाकला होता, तर त्याच्यामध्ये मला एवढं कळतं की बाबा त्याच्यामध्ये का त्याला का प्रॉब्लेम द्यायला पाहिजे तुम. तर मी तुम्हाला डायरेक्ट आता प्रॉब्लेम सांगतो काय विषय झाला होता. तर विषय असा झालेला आहे की मला डायरेक्टली स्ट्राईक वॉर्निंग आलेली आहे आणि स्ट्राईक पड म्हणजे स्ट्राईक पडली. नव्वद दिवसाचा मला हे दिलेलं आहे. मी सात क्वेश्चनिंगचं ते सॉर्ट आउट केलं तिथे, पण अजून काही मला त्यांचा तिकडून मेल नाही आला, काही आला नाही. डायरेक्ट येणं मला जरासं वेगळं वाटतंय आणि त्याच्यामुळे पण समजत नाही कशी काय झाली. पण मला असं वाटतंय की ही कुठंतरी काहीतरी गडबड घोटाळा या गोष्टीमध्ये वाटतोय मला, कारण डायरेक्टली स्ट्रिक स्ट्राईक वॉर्निंग त्या व्हिडिओमध्ये स्ट्राईक वॉर्निंग देण्यासारखं काही नव्हतंच, तरी पण मला त्या गोष्ट त्या व्हिडिओमध्ये स्ट्राईक वॉर्निंग आलेली आहे. आणि बरं झालं माझी नोटिफिकेशन मी बघितलं लवकर, मला मेल दिसला, नाही तर ते स्ट्राईक वॉर्निंग स्ट्राईक पडली असती, आपल्या चॅनलला स्ट्राईक पडले आली असती पहिली. पण आता तरी पण ती स्ट्राईक पडल्यासारखीच जमा आहे. आता मला एक त्या गोष्टीमुळे एवढं दोन दिवसापासून थोडंसं वेगळं टेन्शन झालं होतं, म्हणून मी व्हिडिओ सोडले नाही, तुम्हाला क्लिअर सांगतो आता. पण आता हा व्हिडिओ सोडला आहे आणि आता सध्या मी मस्त टेन्शन फ्री, मला चला जरासं फिरून यावं त्यासाठी मी इकडे आलेलो आहे. आणि पर्सनल काम आहे थोडंसं, ते पण करायचं आहे, ते पण तुम्हाला दिसेलच पुढं दाखवल मी व्हिडिओमध्ये काय काय तर. पण चॅनलला विदाऊट रिझन असं पॉलिसी काय म्हणतात त्याला, कम्युनि कम कम्युनिटी पॉलिसीच्या हिशोबाने की जे चुकीचं नाहीच आहे तरी पण त्याच्यावर चुकीच्या गोष्टीवरती चुकीचं नाही त्याला चुकीचं दाखवून त्याच्यावरती जर स्ट्राईक पडत असेल, ही गोष्ट मला कुठंतरी चुकीची वाटली यूट्यूबकडनं. तर मला समजून झालं काय विषय आहे हा, की तो त्या व्हिडिओमध्ये काहीच नव्हतं तरी पण मला स्ट्राईक वॉर्निंग आली आहे, म्हणजे विचार करा. आणि ज्या व्हिडिओमध्ये मी लहान मुलाचा चेहरासुद्धा दाखवलेला नाही आहे, लहान मुलगा त्याच्यात आहे पण नाही आहे, फक्त ते आहे म्हणजे शिवानीच्या हातामध्ये बाळ आहे, तर शिवानीच्या हातामध्ये बाळ आहे, त्याचा चेहरा दिसत पण नाही आहे, तरी पण त्याच्या कमेंट बंद केलं. आता हा काय विषय, हा पण वेगळाच विषय झालेला आहे. तर ह्याबद्दल पण तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ येत राहतील, व्हिडिओ काही थांबणार नाही, थोडं मागं पुढं मागं पुढं येत राहतील व्हिडिओ, एक दिवस आड येत राहतील, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत. आणि तो प्रॉब्लेम तर सॉल्ट आउट झालेला आहे, पण ठीक आहे, पण ही पॉलिसी अशी कशी आहे मला काही समजलीच नाही आहे, पण तरी पण मी त्याची इन्फॉर्मेशन काढतोय की ही गोष्ट नाही व्हायला पाहिजे. कारण मी आता चॅट जी पी टी वगैरे पण सर्च केलं, पण तिथे पण मला त्यांनी सांगितलं की बाबा असं असं काही पॉलिसी नसते. मग कमेंट सेक्शन गायब कसं झालं मला हे समजलं नाही. आणि एक कमेंट पण आली होती की व्हिडिओ दाखवल्यानंतर गायब होतच. चला ठीक आहे, ते ॲक्सेप्ट केलं. पण आता हे स्ट्राईक वॉर्निंगचा काय विषय? स्ट्राईक वॉर्निंगसाठी त्याच्या त्या व्हिडिओमध्ये काय म्हणजे नुसतं फटाके दिसले म्हणून किंवा लहान मुलगा दिसला म्हणून त्याला स्ट्राईक वॉर्निंग देऊन टाकणं अवघड आहे. तर बघा तुम्हाला कसं वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.